नमस्कार गडकरी साहेब, थेट नमस्कार आपणास याकरता की भुसावळ ते जळगावचं जे अंतर आहे ते फक्त 25 किलोमीटर आहे. आपण 25 किलोमीटर म्हणजे टोल नाक्यापासून 20 किलोमीटरच्या रहिवासाला मंथली पासची सुविधा केलेली अतिउत्तम आहे. परंतु ज्या लोकांना महिन्यातून 3-4 वेळात जळगावला जावं लागतं, कारण की जळगावला सरकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय जळगावला आहे, विद्यापीठ जळगावला आहे, खाजगी हॉस्पिटल जळगावला आहे, सिव्हिल हॉस्पिटल जळगावला आहे, नाना विविध कारणांकरता भुसावळवासियांना जळगावला जावं लागतं किंवा जळगावचे पण काही व्यापारी आहेत त्यांना पण भुसावळला जावं लागतं. तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की टोल नाका तुम्ही ज्या प्रकारे मंथली पासची सुविधा दिलेली आहे, ₹340 मंथली पासला लागतात, त्याप्रमाणे एका दिवसाला ₹11.33 इतका चार्ज लागावा असं नागरिकांची इच्छा आहे. आम्ही बऱ्याचशा नागरिकांशी संवाद साधला.
सिंगल साईडला किती चार्जेस आहे?
105.
105.
फास्टॅग पे.
अच्छा, 105 फास्टॅगवर. ओके. आणि रिटर्न यायला?
55.
अच्छा, म्हणजे टोटल जळगावला जाऊन रिटर्न यायला ₹160 लागतात एका दिवसाला.
160 रुपये. हां.
Okay okay.
DV 2047.
Okay.
Toll वाचवण्यासाठी आपला मंथली पास घेण्यासाठी आलेलो आहे इथे.
Okay okay.
पण माझं असं म्हणणं आहे साहेब की लोकल गाड्यांना तरी टोल अवॉइड झाला पाहिजे.
Okay okay. नाही तर लोकल गाड्यांना टोल अवॉइड झाला पाहिजे, त्याच्याकरता त्यांनी पासची सुविधा काढलेली आहे. पण तुमचं असं म्हणणं आहे की कधी जर जावं लागतं जळगावला त्याच्याकरता सुविधा पाहिजे.
सुविधा पाहिजे.
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं की या सरांचं असं म्हणणं आहे की लोकल लेवलला ज्या लोकांना जळगाव भुसावळला जायला लागतं काही कारणास्तव, त्याच्याकरता काही ना काही फॅसिलिटी पाहिजे. त्यांना महिन्याभरात पुन्हा पुन्हा जायला लागत नाही, त्यांच्याकरता काहीतरी फॅसिलिटी पाहिजे. बरोबर अन्याय आहे जळगाव भुसावळवासियांवर आणि विशेष म्हणजे भुसावळच्या लोकांना जळगावला जायला लागतं पुन्हा पुन्हा.
बरोबर.
छान मुद्दा छान आहे सर तुमचा. आम्ही नक्कीच या मुद्द्याला आजच आम्ही याला Hello Jalgaon Newsमध्ये प्रकाशित.
तर एका दिवसाकरता ₹160 तर हे जास्त होऊन जातात. जळगाव भुसावळच्या अंतराकरता ₹160 एका दिवसाकरता ₹160 खूप जास्त होऊन जातात. तर त्याच्याकरता नागरिकांची अशी इच्छा आहे की आम्हाला टोल नाक्याच्या धर्तीवर म्हणजे एका दिवसाला ₹11.33 इतकाच चार्ज लागावा जळगाव ते भुसावळ परत येण्याकरता. तर ही नागरिकांची एक खास विनंती आहे आपल्याकरता. तर आपण नक्कीच त्या गोष्टीवर विचार करणार अशी भुसावळ आणि जळगावकरांना अपेक्षा आहे. Hello Jalgaon News, Jalgaon.